मॉर्निंग, श्री स्वामी समर्थ. परत एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलवरती स्वागत आहे. तर कसे आहात सगळे? मजेत? तर परत आज आहे आपली सहावी माळ आहे, झालेला आहे रेडी. आता राड्याकडं अजिबात बघू नका, कारण माझ्या भागात खूप म्हणजे काय खूप घाई आहे. तर इकडं भाजी बनवलेली आहे आणि इकडं भाकरी झालेल्या आहेत. आज मात्र परत माझ्याकडं पाहुणे आलेले आहेत, त्यामुळं त्याच राड्यामध्ये आहे मी. फराळाचं वगैरे झालेलं आहे, काही ना उपवास आहे तर काहीसाठी काय स्वयंपाक बनवून त्यांच्यासाठी बनवलेलं आहे. मिसळ तिथे तुम्हाला दाखवलेली आहे. तर खूप घाईत आहे, तरी पण थोडंसं शूट करण्याचा प्रयत्न केलेला आहे. रात्रीचे आता वाजलेले आहेत आठ आणि पाहुणे म्हणाल तर खूप लेट आलेले आहेत. तर आता आलेला आहे फोन, तर पहिला फोन घेते मी, नंतर तुमच्याशी बोलते. मॉर्निंग, श्री स्वामी समर्थ. परत एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलवरती स्वागत आहे. तर कसे आहात सगळे? मजेत? तर परत आज आहे आपली सहावी माळ आहे. तर परत एकदा तुम्हाला नव नवरात्रीच्या सर्वात अगोदर हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर खूप म्हणत असाल उजेड असं भक्क झाल्यासारखं झालं आहे बाहेर. ऊन पडले खूप, म्हणजे काय खूप ऊन पडलेलं आहे. तर झालेली आहे आपल्या दिवसाला सुरुवात. चहा पाणी तुमचं झालं आहे का? माझ्या चहा पाण्याला सुरुवात झालेली आहे. दाजीचा झालेला आहे चहा पाणी, माझी मात्र देवपूजा झालेली आहे. आता
बँक पुसलीस
मी टावेल ना द्यायची का? थांबा एक मिनिट, थांबा मी देते टावेल. तर म्हणत असताना काही कसे चालले तर हो, काय म्हणतात ना, जीवनात काहीतरी आव्हानं असतात आणि तेच तसंच आव्हान माझ्या जीवनामध्ये माझ्यासमोर उभं राहिलेलं आहे. तर त्यासाठी मला जायचं आहे. बऱ्याच दिवसांनी मी मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला म्हटलं होतं काहीतरी प्रॉब्लेम आहे तो, म्हणजे वाटत होतं आज आहे उद्या उद्या होईल, आज होईल उद्या होईल, वाटत होतं की नाही होणार, पण ते शेवटी झालेलं आहे. काय आहे काय आहे नाही, तर ते मला आज थोडीशी घाई गडबडीत आहे मी, मला कारण जायचं आहे आणि प्रवास करायचा म्हणलं की मला खूप म्हणजे काय खूप टेन्शन येतं माहिती आहे का. तर तेच चाललेलं आहे. आवरावर वगैरे झालेले आहे, बॅग भरून झालेली आहे, स्वयंपाक बनवायचा आहे पण बॅग भरून झालेली आहे. आणि तर चला बघूया पुढे सांगेलच मी तुम्हाला कुठं जायचं आहे काय करायचं आहे. तर पहिले स्वयंपाक उरकून घेते आणि नंतर तुमच्याशी बोलते. भाजीपाला भेट भेटत काय तुला? नाही मस्त आहे.
मस्त. किती वाजले? चार वाजले.
चहा ह्याच्यात चपात्या कशात घ्यायच्यात का? हा कशामध्ये?
पेपरमध्ये घ्या तुम्ही. पेपर
पेपरमध्ये का डबा घेऊ?
पेपर
हा
पेपरमध्ये Paper paper.
आता झाकण कुठं टाकले की मी?
काय नाही.
मला आजच होतं टाइम, मला काय सापडत नाही माहिती का? डब्यात झाकण कुठं टाकले की? आता झाकायचे आहेत मला. भांड्यात पण नाही घातलं मी, मग झाकण गेलं कुठं? आलेली आहे माझी फायनली निघायची तयारी. तर पाहू शकता इकडं स्वयंपाक वगैरे बनवून रेडी आहे. आणि माझ्या फराळासाठी जी वरईची भाकरी म्हणतो ना ती बनवून घेतलेली आहे. मला प्रवास करायचा आहे तर काहीतरी लागणारच आहे. तर चला निघण्याची तयारी झालेली आहे. परत एकदा म्हणजे आता उरकाउरक झाली, मी बी तयार झालेली आहे, साडी घातलेली आहे. <laughs> लय अवघड आहे कंडिशन खरंच. चला जाऊ द्या, आयुष्य म्हणल्यावर काहीतरी संघर्ष असणारच जीवनात, तर तसा माझ्या हे आहे. जाऊया.